खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी परिसरामध्ये मागील गेल्या 24 तासांपासून मुसळधार पाऊस होत असल्याने नदी नाल्यांना पूर आलाय. जानेफळ ते ममुराबादवाडी दरम्यानच्या पुलावरून मोटारसायकल चालक मोटारसायकलसह वाहून गेल्याची घटना घडली आहे. दरम्यान तरुणाला पोहता येत असल्यामुळे तो थोडक्यात वाचला आहे. 5 तास बंद होती. रविवारी सायंकाळी 7 वाजेपासून सुरू झालेला हा पाऊस सोमवारी सायंकाळपर्यंत सुरू होता. अधूनमधून मुसळधार पाऊस होत असल्याने या परिसरातील सर्व खासगी शाळांना सुट्टी देण्यात आली होती. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये नगण्य विद्यार्थी उपस्थित होते. या पावसामुळे पोळा सणावर परिणाम दिसून आला. दरम्यानच्या पुलावरून मोटारसायकल चालक मोटारसायकलसह वाहून गेल्याची घटना देखील घडली आहे. मात्र तरुणाला पोहता येत असल्याने तो थोडक्यात बचावलाय. जानेफळ ते ममुराबादवाडी दरम्यानचा पूल हा जागोजागी खचला असल्याने या पुलाची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी उपसरपंच कृष्णा गावंडे, रऊफ पटेल, सचिन भाले, जनार्दन वेताळ, अफजल पटेल यांच्यासह अनेकांनी केली आहे. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi.